अमावस्येच्या रात्री शेताच्या बांधावर तुमची गाडी बंद पडली आणि त्याचवेळी लोकांनी केलेली करणी आपलं अस्तित्व दाखवू लागली तर काय कराल? आपल्या देवाला, स्वामींना हाक मारेल असंच तुमचं उत्तर असेल, हो ना? पण खरंच या संकटसमयी हे सुचतं का? आणि सुचलं तरी देव येतो का मदतीला? कारण माझा अनुभव तर. प्रस्तुत अनुभव हा गणेश जाधव यांनी पाठवला आहे. तर पुढील अनुभव त्यांच्याच शब्दांत. पण त्याआधी एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही कथा बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केले तर आम्हाला प्रोत्साहन भेटेल अजून व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. उन्हाळ्याचे दिवस होते. दिवसा कडक ऊन आणि रात्री जरा थंडक असे वातावरण होते. मी गावातल्याच एका ट्रॅक्टरवर कामाला होतो. दिवसा उन्हात मला नांगरटी करायला जमत नव्हते. एक दोन वेळा दिवसा गेलो होतो, पण लगेच उन्हामुळे तब्येत बिघडली, म्हणून मी आता रात्रीचंच नांगरटीला जात होतो. त्या रात्रीही मी नेहमीप्रमाणे पालवात भाकर बांधून निघालो. सुरजा म्हणजे माझा सोबती दारापुढे ट्रॅक्टर घेऊन थांबला होता. मी भाकर आणि पाणी सोबत घेतलं व आम्ही आता निघालो. रात्रीचे 10-11 वाजत असतील. ट्रॅक्टरवर टेपची गाणी लावून आम्ही रानाच्या दिशेने जात होतो. मध्येच एका वळणावर सुकलेल्या बाभळावरून काहीतरी खाली पडलं आणि ते ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडलं गेलं. मागच्या लाईटने पाहिलं असता मला असं दिसलं की ते कोणत्या तरी पक्षाचं अंड होतं, जे आता भुगा झालं होतं. काय झालं रे गण्या, काय पाहत आहेस मागे एवढं? सुरजा म्हणाला, अरे पक्षाची अंडी चिरडली गेली टायर खाली, त्यात पिल्लू होते बहुतेक. मी म्हणालो, बरं, पण आपण मुद्दाम थोडी केलं. ते सोड, मला सांग, आधी तू झोपणार आहेस की मी? आधी तू, मग मी झोपेल आणि परत उठून सकाळच्या वेळेला थोडंसं नांगरेल. मी म्हणालो. हे म्हणत असतानाच आमच्या ट्रॅक्टरला अगदी खेटून हाल्टिंग ST गेली. पण ST तर बंद झाली होती. होणार आहे गण्या? ही अचानक कुठून आली? आणि ड्रायव्हर पण नवीनच आहे वाटतं, सरळ अंगावर आणली त्याने. सुरजा म्हणाला. मला पण काय समजत नाही यार, झाली असेल चालू ST आजपासून. आता ही ST रात्रभर गावात थांबून सकाळी 6ला निघणार बघ. हो माहीत आहे, त्यामुळेच तर गावातल्या लोकांनी बंद केली होती ST आणि अखेर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या. बरं आहे, मी म्हणालो.
आता ट्रॅक्टर पांदीच्या रस्त्याला लागले होते. काय रे सूरज, इकडे कोणतं वावर आहे? सूरजावरून सूरज, काय रे गण्या, भीती वाटते का घुबडखोऱ्यातून जायची? सूरज म्हणाला. नाही रे, पण जरा जपून चालव, पूर्ण रस्त्याने घुबड लय त्रास देतात, माहीत आहे ना? मी भीती नाही असं दाखवत होतो. हो माहीत आहे, आणि आज तर अमावस्या पण आहे आणि त्या घुबडांच्या गोष्टी माहीत आहेत ना? अरे काय आता नको ते बोलतोय तू, दुसरा विषय बोल आणि पटापट घे जरा हा रस्ता, मी म्हणालो. सूरजला समजलं की मी घाबरलो आहे. तो पण आता गप्प बसून होता. त्याने टेप बंद केला. यावरून कळून आले की त्याला पण भीती वाटत आहे, कारणही तसेच होते. या घुबडखोऱ्यात रात्री एक खूप मोठं घुबड, जे की सामान्य घुबडापेक्षा 3-4 पटीने मोठं आहे, ते अचानक वाहनांच्या आडवं येतं आणि नको नको ते आवाज काढतं. अशा झटपटीत मागच्या वर्षी खेंडे आबा जखमी झाले होते. त्यांचा अनुभव सांगताना ते सांगत होते की ते घुबड हळूहळू मोठं होत गेलं आणि अचानक दोन पायांवर माणसांसारखं चालायला लागलं आणि एकटक पाहिल्यावर असं वाटेल की हा कुणी माणूसच आहे. दिसायला खूप भयंकर दिसतं ते. आम्ही सगळेच त्यांना वेड्यात काढत होतो, कारण ते नेहमी दारू पिऊन या रस्त्याने जायचे. पण आता त्यांचा तो किस्सा आम्हाला भीती घालू लागला. सूरज मगासपासून शांत होता आणि मला हे खटकले. काय झालं रे, टेप बंद पडला का? मी उगाचच बोलायचं म्हणून काहीतरी बोलत होतो. गण्या, खरं सांगू का तुला, मला लय भीती वाटत आहे यार. का रे, त्या आबाचं कुठे काय खरं असतं का? तू चालव गप, काय नाही होत, मी म्हणालो. तसं नाही अरे, आज अमावस्या आहे आणि मी मटण खाऊन आलोय आणि त्यात ते अंड चिरडले गेले. सूरज तर पूर्ण तयारीच करून आला होता संकटाला आवतन द्यायची. त्याच्या या वाक्यावर काय बोलावं मला काहीच समजत नव्हते, म्हणून मी तसाच गप्प बसून राहिलो. पुढच्या वळणावर घुबडखोरा चालू झाला हे घुबडांच्या आवाजावरूनच समजत होते. आजूबाजूला तर किर्र अंधार होता. ट्रॅक्टरच्या लाईटात तेवढा रस्ताच ते काय दिसत होता. रस्त्याच्या उजव्या बाजूला कोरडी विहीर होती. तिचं पाणी पावसाळा संपला की लगेच संपतं, म्हणून तिला कोरडी विहीर नाव पडलं. त्या विहिरीच्या काठावर कुणीतरी बसलेलं मला दिसलं.
खरंच कोणी आहे का तिथे? सूरज म्हणाला. जाऊ दे, तू तिकडे लक्ष नको देऊस, मी म्हणालो. आणि मी असं म्हणताच मोठा आवाज करत विहिरीकाठची व्यक्तीने विहिरीत उडी मारली. हे काय झालं अचानक? सूरजने ट्रॅक्टर थांबवले. अरे कशाला थांबला, चल, मी म्हणालो. अरे कोणी उडी मारली, पाहू तरी, चल लगेच पाहून येऊ. माझा नाईलाज होता म्हणून मी सूरजच्या मागे मागे चालू लागलो. विहिरीच्या जवळजवळ जाताच एक मोठं घुबड विहिरीतून बाहेर आलं. बापरे, हा काय प्रकार! मी तर उलट्या पावलांनी परत ट्रॅक्टरच्या दिशेने धावू लागलो. सूरजही माझ्या मागेच येत होता. तो येईपर्यंत मी ट्रॅक्टरवर जाऊन ट्रॅक्टर चालू केला. सूरज आला आणि तो चालू ट्रॅक्टरवरच चढला. मी ट्रॅक्टर सरळ रस्त्याने दामटू लागलो. अरे गण्या, आता आरामात घे, विहीर गेली लांब, सूरज म्हणाला. अरे तू ते घुबड पाहिलं का? मी विचारलं. त्यावर सूरज हळू आवाजात बोलू लागला. मीच तर पाहिलं ते, पण खूप जवळून, आणि ट्रॅक्टरच्या लाईटने त्याचे डोळे तर भयानक चमकत होते. सूरजने ते दृश्य खूपच जवळून पाहिले होते हे त्याच्या आवाजाच्या कंपनावरूनच समजत होते. काय करायचं, जायचं का वावरात नांगरणीला की घराकडे जायचं? मी विचारलं. अरे घरी जाण्यासारखं काय झालं नाही, घे तू खालच्या रस्त्यावर टाक ट्रॅक्टर आणि घे वावरात. सूरजच्या सांगण्याप्रमाणे मी खालच्या कच्च्या रस्त्यावरून ट्रॅक्टर चालवू लागलो. थोड्याच वेळात आम्ही वावराच्या धुऱ्यावर पोहोचलो. मी वावरात ट्रॅक्टर घालणार त्याआधीच मला समोर जरा विचित्रच दृश्य दिसलं. वावरातल्या मोहाच्या झाडाखाली बरंच हळदी कुंकू आणि काही लिंब कापून टाकलेली होती आणि आजूबाजूला उपटलेले पंख होते. इथे नक्की काहीतरी तंत्रमंत्र झालं आहे, मी सूरजला म्हणालो व ते दाखवलं. अरे पण तो शेतमालक असं का करेल? त्याने तर असं काही सांगितलं पण नव्हतं मला. अरे सूरज, बहुतेक त्याला पण हे माहीत नसेल. मला वाटतंय हे कुणीतरी मुद्दाम केलंय, ते पण आपल्यासाठी. आपल्यासाठी? आपल्यासाठी हे कोण करणार? सूरज म्हणाला. बहुतेक तुझ्यासाठी किंवा माझ्यासाठी असेल गावातला कोणी खोडकर व्यक्ती. बोल आता काय करायचं? मी विचारलं. करू दे काही पण, काही होत नाही अशाने, असं म्हणत सूरजने स्टेअरिंगचा ताबा घेतला व मला म्हणाला, तू आराम कर, मी घेतो पहिली पाळी. आराम कसला, आता मी बसतो इथेच बाजूला, असं म्हणून मी तिथेच बाजूला बसलो. सूरजने नांगरणी चालू केली. आकाशात काळाकुट्ट अंधार, चंद्र ढगाआड कुठेतरी लपला होता.
पक्ष्यांचे विचित्र आवाज कानावर पडत होते. अत्यंत भीतीदायक वातावरण तयार झाले होते. अचानक सूरजने ब्रेक मारला. काय रे, काय झालं? मी विचारलं. अरे गण्या, मला आत्ताच समोर कुणीतरी आडवं झालं होतं आणि अचानक नाहीसं झालं. मला वाटतं आपण घरी जायला पाहिजे. त्याने नक्कीच काहीतरी भयंकर पाहिलं असणार. सूरजचे हातपाय कापत होते. मी त्याला बाजूला बसवलं व मी स्टेअरिंगवर बसलो. स्टेअरिंगवर बसताच मला समोर कुणाचे तरी अर्धवट जळालेले प्रेत दिसू लागले. सूरजलाही ते दिसले. तो अजून घाबरला. मी ट्रॅक्टर दुसरीकडे वळवले, पण ते प्रेत परत आडवे यायचे. काय चालू आहे काहीच समजत नव्हते. मला समजले की आपण पूर्णपणे या सापळ्यात फसलो आहे. सूरज, ते देवाच्या गाण्याची कॅसेट लाव बरं, मी म्हणालो. अरे ते तर घरीच आहे. अरे काय तू, तुला येतो का कोणता मंत्र किंवा अभंग? म्हण मोठ्याने, येत असेल तर. मला नाही येत काहीच, सूरज म्हणाला व त्याच्या आवाजात निराशा दिसत होती. दत्ता दिगंबरा याहो स्वामी मला भेट द्याहो, दत्ता दिगंबरा याहो स्वामी मला भेट द्याहो. मी मोठमोठ्याने ह्या दोनच ओळी म्हणू लागलो, कारण मला एवढंच येत होतं. 5-10 मिनिटे मी आणि सूरज मोठ्या आवाजाने हेच म्हणत होतो. शेवटी आमचा हंबरडा फुटलाच आणि आता डोळ्यांतून अश्रू यायला लागले. दत्ता दिगंबरा याहो स्वामी मला भेट द्याहो. दोघेही आता जीवाच्या आकांताने रडायला लागलो. तेच एक काठी आमच्या दिशेने येऊन ट्रॅक्टरला लागली. कोण आहे रे तिकडे? असा आवाज समोरून आला व धावतच एक वयस्क मेंढपाळ आमच्या दिशेने आला. काय झालं रे, कशाला बोंबलताय तुम्ही? सुखाने झोपू तरी द्या. आम्ही दोघे अचंबितपणे त्यांच्याकडे पाहत होतो. तुम्ही कोण आणि अचानक कुठून आलात? मी विचारलं. अरे कालपासून या देवकराच्या वावरात मेंढ्या बसवल्यात बघ, माहीत नाही का तुला? ते सोड, तुम्ही का मोठ्याने आवाज करत शांतता भंग करताय? मेंढपाळ म्हणाला. काही नाही, ते जरा विच्चू चढला होता स्टेअरिंगवर, आम्हाला वाटलं चावतो की काय, सूरज म्हणाला. आता आमची भीती बऱ्यापैकी गेली होती. बरं बरं ठीक आहे, गेला ना आणि चावला तरी जडीबुटी आहे माझ्याकडे, पाहिजे का? नको नको नाही, आम्ही म्हणालो. बरं, मेंढपाळ बोलत असतानाच त्याचा कुत्रा आतापर्यंत तिथे आला होता.
काय लागलं तर सांगा मला, मी इथंच आहे पलीकडच्या रानात. राजा, थांब त्यांच्यासोबत, इथे सकाळी निघून ये, असं त्यांनी त्या कुत्र्याला बजावलं. तो कुत्रा ट्रॅक्टरच्या बरोबर चालू लागला. आमची सर्व नागटी झाली. परत ते प्रेत आम्हाला काय दिसलं नाही. नागटी संपवून जरा वेळ आराम करत आम्ही डोळे मिटले. पहाटच्या वेळी जाग आली. तो कुत्रा कुठे दिसत नव्हता. बहुतेक तो निघून गेला असावा. आम्ही दोघे देवकराच्या रानात त्या मेंढपाळाला भेटायला गेलो, पण तिथे मेंढ्या आणि मेंढपाळ कुणीच नव्हते. गेले असतील कदाचित निघून, असा विचार करून आम्ही गावात आलो आणि मग देवकर काकाला विचारलं की कुणी मेंढपाळ आहे का तुमच्या रानात? हो, पण आता नाही, तो एका हप्त्यापूर्वीच निघून गेला. मी सूरजकडे आणि सूरज माझ्याकडे पाहत होता. सकाळीच अंघोळ करून आम्ही दत्तगुरूंच्या मंदिरात गेलो. नैवेद्य ठेवला आणि नारळही फोडले. हा अनुभव आम्ही अगदी जीवापाड जपून ठेवला आहे. हृदयापासून हाक मारली की चमत्कार घडतात हे आम्हाला समजलं. या घटनेला 20-25 वर्षे झाले असतील, पण आजही ती घटना अगदी ताजी डोळ्यांसमोर आहे.